मुक्त करा रे, मुक्त करा, मुक्त करा रे, मुक्त करा, मुक्त करा रे, मुक्त करा. ब्राह्मण हटाओ, ब्राह्मण हटाओ.
मानव मानव एक समान. बुद्ध धर्म की ये पहचान. मानव मानव एक समान, मानव मानव एक समान.
आणि तुम्ही आज कशासाठी इथं आलात?
माझं नाव पौर्णिमा सोमनाथ लोंढे. मी लासूर येथून आले. जे की बिहारमध्ये जे महाबोधी विहार आहे ना, त्याच्या आंदोलनात ब्राह्मण हटाव या मोहिमेत मी सहभागी झाली. कारण सर्व धर्माचे सर्वजण सर्व गुरु असतात. मग आमच्या आमच्या धर्मातले आमच्या विहारात आमच्या भंत्यांना का तिथं जागा नाही? बरं, हे शासनाने 149 कलम जर ते दिले तर त्याच्यात मग ही ही अट घातली चार ब्राह्मण. बाकीच्या कुठल्या मंदिरात घातली का अट अशी की चार बौद्ध पाहिजेत किंवा चार ख्रिश्चन पाहिजेत किंवा चार मशिदीतले मौलाना पाहिजेत? मग आमच्याच विहारात का असे हे चार 149 कलममध्ये हे चार घातले अट? ते आम्हाला मान्य नाही. हे 149 कलम हटवावं आणि आमचे आम्हाला बुद्ध विहार आम्हाला परत आमचे आमचे आम्हाला आमच्या ताब्यात द्यावे, एवढी आमची विनंती आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
आज तुम्ही इथं आंदोलनाला आलात. आज तुमचा शांतता मोर्चा आहे. जर समजा तुम्हाला न्याय नाही मिळाला तर पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
बघा, आम्हाला तर बाबासाहेबांनी बुद्ध धम्म दिला आहे. बुद्ध धम्म हा शांततेचा मार्ग आहे. पण आम्ही जशी शांततेत क्रांती घडवतो, तसंच आम्ही भीमा कोरेगाव घडवून दाखवलेला आहे. त्यामुळं हे शासनाला एकच विनंती आहे की आमच्याकडून जशी पेशवाई संपली तशी अजून एकदा पेशवाई संपू नये. हे जर शासनाला जर त्याच्या
महाबोधी महाविहार आम्हाला मुक्त करायचं आहे. ब्राह्मणाच्या व्यवस्थेमध्ये ते आहे आणि प्रत्येक धर्मगुरू आहे, ट्रस्टी आहे, पण बुद्ध विहारासाठी ट्रस्टी नाही. जे काय आहे ते फक्त ब्राह्मण व्यवस्था आहे. त्यामुळे आम्हाला आता आंदोलन याच्यासाठी करावं लागतं की महाबोधी महाविहार हे मुक्त व्हावं अशी सर्व महिला उपासक आणि उपासकांसाठी आहे. आणि फक्त बुद्धी महाविहार आहे ना, ते बुद्धिस्टांसाठीच असावं यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि 1949चा कायदा हा रद्द झाला पाहिजे आणि महाविहार हे फक्त बौद्धांसाठी खुले झाले पाहिजे, एवढी आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे. जय हिंद.
बांगड्या लावणं, त्यांना साड्या नेसवणं, त्यांच्यासमोर पिंडदान करणं, म्हणजे हे बुद्ध मूर्तीसमोर बुद्धांची विटंबनाच होती ना त्याच्यामध्ये. जर तुम्ही बुद्धांना विष्णूचा अवतार मानताय तर मग तुमच्या घरामध्ये सुद्धा बुद्धांच्या फोटो पाहिजे, मूर्त्या पाहिजे. तसं काय तुम्ही करतच नाही. मग जगातलं म्हणजे जे काय चर्च आहेत त्या चर्चमध्ये सुद्धा तुम्ही बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे. तुमच्या जे हिंदूंचे मंदिर आहेत, हिंदूंच्या मंदिरामध्ये आमच्या बौद्ध बंधूचे घ्या ना तिथं पुजारी, तिथं पण तशीच कमिटी तयार करा. हिंदूंचे घ्या, बौद्धांचे घ्या, मुस्लिमांचे घ्या, शिखांचे घ्या. पण फक्त ह्याच आमच्या ज्या भावना आहेत, जे बोधगयाला आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला इंदापूर तालुक्यातून समस्त बौद्ध समाजाचा पाठिंबा म्हणून हे आज आम्ही आपणाला निवेदन देतोय. आमच्या भावना आपण केंद्रापर्यंत पोहोचवायचं अशा प्रकारे समस्त बौद्धजन लोक आहेत त्यांच्या वतीनं आम्हाला म्हणजे आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. 2 मिनिटं बंदीची बोला आणि तिकडे निवेदन देऊ त्यांना साहेबांना.
की जे आमचं बुद्ध विहार आहे ते फक्त बौद्धांच्याच आहे. मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये मुस्लिमांचा अधिकार चालतो, शिखांच्यामध्ये सिक्का लोकांचा, हिंदूंच्यामध्ये ब्राह्मणांचा, हिंदू लोकांचा. असं बौद्ध बौद्ध आहे. आणि आपल्या लोकांना हटवून देतात. आम्हाला सर्व प्रशासन हे फक्त ब्राह्मण आहे आणि आम्हाला एवढंच आहे, आम्हाला एवढंच मागणी आहे, आमची एवढीच मागणी आहे की आमचं विहार आमच्या ताब्यात.
आज या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन समिती इंदापूर तालुका यांच्या वतीनं समस्त बौद्ध बांधवांनी आदरणीय राष्ट्रपती भारत सरकार व आदरणीय पंतप्रधान भारत सरकार यांना एक निवेदन दिलेलं आहे. सदरचं निवेदन आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत संबंधित ठिकाणी पाठवून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पुढे या. थांबा, 5 मिनिट देऊ नका, बंतीजी देऊ नका, थांबा, देऊ नका, थांबा, थांबा इथं. पुढे थांबा.
या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय जीवन बनसोडे साहेब यांना बौद्ध बंतीजी, महिला आणि संत सैनिक यांच्या वतीनं
लांब लांब सारखं लांब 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 थोडं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बुद्धविहार बामणांच्या हातून मुक्त, बुद्धविहार बामणांच्या हातून मुक्त. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर.